पुढील 6 महिन्यामध्ये आणखी एक विकेट पडणार, खासदार सुप्रिया सुळे यांच्या निशाण्यानंतर चर्चांना उधाण. औरंगजेबाच्या कबरीविरोधात राज्यभरामध्ये वातावरण तापलं. हिंदू कार्यकर्त्यांकडून कबर हटवण्याची वाढती मागणी. खुलताबादमध्ये कबर परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ठणकावलं. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचं लोकार्पण संपन्न, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण. धनगर आरक्षणासाठी सरकार सकारात्मक, धनगर आरक्षणाबाबत राज्य शासनाकडून प्रस्तावच नाही, खासदार विशाल पाटील यांची माहिती. प्रशांत कोरटकर प्रकरणातला निकाल मंगळवारी, कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय देणार निकाल. बीडनंतर आता अकोल्यात देखील गुंडराज, भर रस्त्यामध्ये गावगुंडांची व्यावसायिकाला मारहाण. कोयता गँगची आता पुणेकरांच्या घरामध्ये घुसखोरी, घरामध्ये घुसून दहशत माजवण्याचा प्रयत्न, कायदा सुव्यवस्थेची ऐशी की तैशी. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये पाणीबाणी, नागरिकांनी नळाला वाहिलं हळदी कुंकू. भारती प्रतापराव पवार यांचं निधन, मंगळवारी दुपारी 12 वाजता पुण्यामध्ये होणार अंत्यसंस्कार. अंत्यसंस्काराला Sharad Pawar, Ajit Pawar राहणार उपस्थित.